भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना, तोही ॲथलेटिक्सच्या फील्डवर, असं म्हटल्यावर आपल्याला लगेच मिल्खा सिंग यांच्या रेस आठवतात. पण पॅरिस ऑलिम्पिक्सच्या javelin throw म्हणजेच भालाफेक स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तान सामना बघायला मिळाला. पाकिस्तानचा Arshad Nadeem विरुद्ध भारताचा नीरज चोप्रा असा हा सामना झाला. अर्शदनं ऑलिम्पिक रेकॉर्ड करत गोल्ड मेडल मिळवलं आणि टोकियो ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मेडल जिंकून इतिहास रचणाऱ्या नीरज चोप्राला सिल्वर मेडलवर समाधान मानावं लागलं. क्वालिफिकेशनमध्ये एक थ्रो करून फायनल गाठणाऱ्या नीरजनं टोकियो ऑलिम्पिक्समधल्या बेस्ट थ्रोपेक्षा दोन मीटर लांब थ्रो केला, त्याचा सीझन बेस्ट नोंदवला, पण तरीही त्याला गोल्ड मेडल जिंकता आलं नाही. अर्थात नीरजनं सिल्व्हर जिंकून स्वतःला सिद्ध केलंच, पण प्रत्येक भारतीय चाहत्याला नीरजकडून गोल्ड मेडलची अपेक्षा होती. ते गोल्ड मेडल नीरजकडून कसं हुकलं? गोल्ड मेडल जिंकणाऱ्या अर्शद नदीमचा इतिहास काय आहे आणि नीरजचं सिल्व्हर जिंकणंही भारतासाठी किती महत्त्वाचं आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात भालाफेकच्या फायनलमध्ये नेमकं झालं काय. तर फायनलमध्ये बारा खेळाडू असले तरी खरी लढाई होती भारताचा नीरज चोप्रा, पाकिस्तानचा Arshad Nadeem, जर्मनीचा ज्युलियन वेबर, चेक प्रजासत्ताकचा जाकूब आणि ग्रेनाडाचा अँडरसन पीटर्स यांच्यात. पण मॅच सुरू झाल्यावर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या, कारण पहिल्या थ्रोवेळी नदीम, वेबर आणि नीरज चोप्रा या तिघांनी फाऊल केला. आता फाऊल म्हणजे काय, तर प्लेयरनं थ्रोईंग लाईन क्रॉस करता कामा नये किंवा त्याच्या शरीराचा भाग थ्रोईंग लाईनच्या पलीकडे जाऊ नये. थ्रो करताना त्याचा हात खांद्याच्या वरच असावा. या आणि इतर आखून दिलेल्या नियमांचं उल्लंघन झालं तर तो फाऊल धरला जातो, म्हणजेच तो थ्रो काउंट होत नाही. आता पहिल्या राऊंडला फाऊल केल्यावर Arshad Nadeem दुसऱ्या राऊंडला थ्रो करायला आला आणि त्यानं ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटर थ्रो करत ऑलिम्पिक रेकॉर्ड मोडलं. साहजिकच त्याच्या या थ्रोमुळं सगळ्यांवरचं प्रेशर वाढलं, ज्याला खऱ्या अर्थानं उत्तर दिलं ते नीरज चोप्रानं. त्यानं आपला दुसरा थ्रो एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर लांब केला. तेव्हापासून Arshad Nadeem पहिल्या स्थानावर आणि नीरज चोप्रा दुसऱ्या स्थानावर हे चित्र कायम राहिलं ते अगदी शेवटपर्यंत. खरं तर एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर थ्रो केल्यानंतर नीरजनं आपण अजून मोठं यश मिळवू शकतो हे खुणवायचा प्रयत्न केला होता, पण नेमकं याच गोष्टीत त्याला अपयश आलं, कारण नीरजचे पुढचे चारही थ्रो फाऊल ठरले, जे काउंट झाले नाहीत. वेबर आणि जाकूबलाही आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करता आला नाही आणि ग्रेनेडाच्या अँडरसन पीटर्सनं अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न मीटर थ्रो करत ब्रॉन्झ मेडल जिंकलं. अर्शद नदीमनं आपला सहावा आणि शेवटचा थ्रो एक्क्याण्णव पॉईंट एकोणऐंशी मीटर लांब टाकत पुन्हा एकदा जुनं ऑलिम्पिक रेकॉर्ड मोडलं आणि नदीम गोल्ड मेडलचा मानकरी ठरला. पण नीरजकडून ज्या गोल्ड मेडलची अपेक्षा भारताला होती ते गोल्ड मेडल नेमकं कशामुळे हुकलं, तर याचं सगळ्यात पहिलं कारण सांगता येईल नीरजवर असलेलं प्रेशर.
टोकियो ऑलिम्पिक्समध्ये जिंकल्यापासूनच नीरजकडून आणखी एका गोल्डची अपेक्षा होती, पण नीरज अपेक्षांचं ओझं हेच मोटिवेशन आहे या फिलॉसॉफीनं खेळतो. टोकियोमध्ये जिंकल्यानंतर त्यानं प्रत्येक स्पर्धेत हीच गोष्ट सिद्ध केली होती, पण ऑलिम्पिक्समध्ये तो करंट गोल्ड मेडल होल्डर म्हणून उतरला होता. त्याला जुना परफॉर्मन्स पुन्हा रिपीट करायचा होता आणि हेच प्रेशर कुठंतरी गेम चेंजर ठरलं असावं असा अंदाज आता लावण्यात येतोय. नीरजचा हातखंडा पहिल्या काही थ्रोमध्येच आपला बेस्ट देऊन नंतर स्टेडी होणं यात आहे, पण मागच्या काही स्पर्धांमध्ये आपण शेवटच्या काही थ्रोजमध्येही मेडल खेचून आणू शकतो हे त्यानं दाखवून दिलं होतं. यावेळी त्यानं दुसऱ्या थ्रोला आपला सीझन बेस्ट दिला, पण गोल्ड जिंकायचं प्रेशर आणि त्यात नदीमनं ऑलिम्पिक रेकॉर्ड सेट केल्यानं ते चेस करायचं प्रेशर याचा परिणाम नीरजच्या परफॉर्मन्सवर दिसून आला. त्याला आपल्या पर्सनल बेस्टपेक्षा चांगली कामगिरी करायची होती. त्याला नव्वद मीटरच्या मार्कच्या पलीकडे जायचं होतं. त्यामुळं त्यानं ताकद आणि पेस वाढवण्याचा प्रयत्न केला आणि तो हुकला. या नादात तो थ्रोईंग लाईनच्या पुढे गेला. नीरजचा फक्त एकच थ्रो ग्राह्य धरला गेला. त्याच्या पुढचे चारही थ्रो फाऊल ठरले. त्यानं जीवापाड प्रयत्न करून सुद्धा. दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे नीरजला झालेल्या दुखापती. नीरज फिटनेसच्या बाबतीत परफेक्ट असला तरी टोकियो ऑलिम्पिक्स नंतर त्याच्या अनेक दुखापतींनी डोकं वर काढलं होतं. नीरजला टोकियो ऑलिम्पिक्सच्या आधी इंजुरीज झाल्या होत्या, पण यावेळी पॅरिस ऑलिम्पिक तोंडावर असताना त्याच्या एडक्टर मसलला दुखापत झाली, ज्यामुळं तो पॅरिस डायमंड लीग खेळला नाही, ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक खेळला नाही. मागच्या वर्षभरात त्यानं Doha diamond league, Paavo Nurmi games आणि फेडरेशन कप या तीनच स्पर्धा खेळल्या. काही स्पर्धांमधून त्यांना इंजुरीचा धोका नको म्हणून माघार घेतली होती. साहजिकच या सगळ्याचा परिणाम पॅरिसच्या फायनलमध्ये दिसून आला, कारण सहसा न चुकणाऱ्या नीरजकडून चुका झाल्या आणि त्याचं नव्वद मीटर मार्कचं टार्गेटही मिस झालं. एडक्टर मसल इंजुरी, जुनी ग्रोईन इंजुरी याचा सामना करत नीरज भिडल्याची चर्चा मॅच सुरू असताना कॉमेंट्री बॉक्समध्ये सुरू होती. नीरजचं गोल्ड हुकण्याचं तिसरं कारण सांगता येईल, हा नीरजचा दिवस नव्हता. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर लांब थ्रो करून नीरजनं गोल्ड आणलं. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा मीटर थ्रो करून world athletics gold, Stockholm diamond लीगमध्ये एकोणनव्वद पॉईंट चौऱ्याण्णवचा थ्रो करून पर्सनल बेस्ट हे पराक्रम नीरजने केले. पॅरिस ऑलिम्पिक्सच्या पहिल्या राऊंडला त्यानं एकोणनव्वद पॉईंट चौतीस मीटरचा थ्रो देऊन एकाच थ्रोमध्ये फायनल नक्की केली होती. मग फायनलच्या वेळी त्यानं दुसरा थ्रो एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीसचा केला. नीरजच्या दुर्दैवानं त्याचे इतर थ्रो काउंट झाले नाही, पण त्याचा एकच थ्रो इतका ताकदवर होता की तो त्याचा सीझन बेस्ट ठरला. त्यानं नीरजचं सिल्वर मेडल नक्की झालं. नीरजचे तब्बल पाच फाऊल झाले नसते तर त्यानं पर्सनल बेस्टही मोडला असता आणि कदाचित ऑलिम्पिक रेकॉर्डही. पण भालाफेकच्या फायनलमध्ये सगळ्या जगाचं लक्ष कोणी वेधून घेतलं असेल तर पाकिस्तानच्या अर्शद नदीमनं.
धिप्पाड आणि चांगली तब्येत असलेला नदीम काहीसा स्लो पळतो. पहिल्या अटेम्प्टला तो इतका स्लो होता की काही पावलं पुढं आल्यावर तो पुन्हा माघारी फिरला. मग दुसऱ्या अटेम्प्टला इतिहास लिहिला आणि शेवटच्या अटेम्प्टला दुसरा थ्रो हा तुक्का नव्हता हे दाखवणारा आणखी एक एक्क्याण्णव मीटर प्लस थ्रो केला. अर्शदची कौटुंबिक परिस्थिती बेताची, त्याला सरकारचा सपोर्टही नाही, पण अर्शदची जिद्द मोठी. त्यानं भालाफेकमध्ये नाव काढावं म्हणून त्याच्या गावातल्या प्रत्येकानं पैसे काढत त्याला पाठिंबा दिला आणि त्यानं सगळ्यांच्या कष्टाचं सोनं केलं. याच वर्षी त्यानं प्रॅक्टिससाठी आपण दोन हजार पंधरा पासून एकच भाला वापरत असून तो आता खराब झालाय, नवा भाला घ्यायला मदत हवी आहे असं आवाहन केलं होतं. त्यावेळी त्याला मदत मिळावी म्हणून पुढं आलेला नीरज चोप्रा. अर्शदनं याआधी दोन हजार बावीसच्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये गोल्ड मेडल मिळवलं होतं. त्याचा याआधीचा पर्सनल बेस्ट नव्वद पॉईंट अठरा मीटर होता, जो त्यानं यंदा दोनदा मोडला. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये पाचव्या स्थानावर, पॅरिस ऑलिम्पिक्सला क्वालिफिकेशनमध्ये चौथ्या स्थानावर असलेला अर्शद फायनलमध्ये मात्र गोल्ड मेडल जिंकला. पाकिस्तानला ऑलिम्पिक्समध्ये पहिल्यांदा वैयक्तिक गोल्ड मेडल मिळालं हे पाकिस्तानचं तिसरंच ऑलिम्पिक मेडल आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव नंतर पहिलंच मेडल आहे, ज्याचं सगळं श्रेय अर्शद नदीमचं आहे. जिथं कुठलाच प्लेअर नव्वद मीटरच्या मार्कला टच करू शकला नाही, तिथं अर्शदनं हा मार्क दोनदा ओलांडला. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भालाफेकमध्ये वाढलेली स्पर्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. टोकियो ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मेडलचा थ्रो सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर होता, तर ब्रॉन्झ मेडलचा थ्रो पंच्याऐंशी पॉईंट चव्वेचाळीस मीटर होता. आता यंदाच्या ऑलिम्पिक्सला सातव्या नंबरवर राहिलेल्या प्लेअरचा थ्रो शहाऐंशी पॉईंट सोळा मीटर आहे, तर सत्याऐंशी पॉईंट बहात्तर म्हणजे टोकियो गोल्डपेक्षा लांब थ्रो केलेला प्लेअर यंदा पाचव्या नंबरला आहे. जवळपास पाच मीटरनं गोल्ड मेडलमधलं अंतर वाढलंय आणि शहाऐंशी मीटर पहिल्या सहा प्लेयर्सच्याही मागे आहे. यावरून वाढलेली स्पर्धा, टप्प्यात आलेलं अंतर, नीरजला खुणावत असलेला नव्वद मीटरचा मार्क ओलांडायची गरज आणि पॅरिस ऑलिम्पिक्समधली भालाफेक स्पर्धा किती टफ होती या सगळ्याचा अंदाज घेता येतो. नीरजला गोल्ड जिंकता न आल्याचं वाईट वाटत असलं तरी नीरजनं सिल्वर जिंकणं ही सुद्धा मोठी गोष्ट आहे. सांघिक खेळांची चलती असलेल्या भारतात अनेक जण रात्री एकच्या सुमारास भालाफेकची मॅच बघत होते. त्यातले नियम, राऊंड्स, फाऊल हे जाणून घेण्यात लोकांना इच्छा होती. ट्रॅक अँड फील्डमधल्या एका खेळानं भारतीयांचं लक्ष वेधून घेतलं होतं. नीरजनेही प्रचंड चुरस असताना अपेक्षांचं ओझं आणि दुखणं सांभाळत सिल्वर मिळवलं. सलग दुसऱ्या ऑलिम्पिक्समध्ये त्यानं भारताचा तिरंगा उंचावला. मेडलचा रंग जरी त्याच्या मनासारखा नसला तरी त्याची जिद्द लक्षात राहणारी आहे. नीरजचा एकच थ्रो मेडल नक्की करणारा ठरला. यावरून त्याची गुणवत्ता लक्षात येते. गोल्ड हुकलं असलं तरी सिल्वरचा आनंद आहे. नीरजचा दिवस नव्हता अशी मनाची समजूतही घालता येते. पण भारतीय चाहत्यांना आनंद या गोष्टीचा आहे की वाढलेल्या वजनावरून मित्र चिडवायचे या अपमानातून भाला फेकायला शिकणाऱ्या नीरज चोप्रानं त्याला बघून भालाफेक शिकावी असं वाटणारी एक पिढी तयार केली आहे, जी कदाचित येणाऱ्या ऑलिम्पिक्समध्ये जिंकेल. चॅम्पियन नीरज चोप्रानं सुरू केलेली परंपरा पुढं नेईल. नीरजनं भारताला हे यश नक्कीच दिलंय.